So hi guys.
हाय मित्रांनो, मी
अल्पेश भाऊ यांचा नवीन गाणं लॉन्च होतोय.
शूटिंगच्या टायमात आम्ही डीजेच्या लावात. हाय मित्रांनो, मी प्रकाश मुकणे.
चला घर पण घर पण घे, घर पण घे.
तर आज अल्पेश दादा याने घराण्याचं शूटिंग चालू आहे गाण्याने, गणपती गाण्याने. तर आज आम्ही त्याने आम्ही आज आणलेला मा आणि दादा तुम्ही गाणं काय शिरवली या गावात.
शिरवली.
आणि सगळा आपला मित्रमंडळ चला गाण्यासाठी शूटला. आपला विजय दादा सिंगर
मित्रांनो, आमच्या अल्पेश भाऊ यांचा नवीन गाणं लॉन्च होतोय. अ, फेऱ्यांचं गाणं आहे गणपतीचा.
या ना इकडे.
नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अ, खरंच आपला कोणतरी अ, पुढे जातो तर त्याला तुम्ही सपोर्ट करा आणि नक्कीच हा गाणं तुम्ही बघून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मी गायक विजय सिंगर या ठिकाणी आज आज शूटिंग चालू आहे. त्या ठिकाणी आम्ही गावाचा शिरवली गावामध्ये आज आम्ही आलेलो आहे.
शिरवली.
तर ज्या सगळ्या महिला मंडळ आमचं जो ज्याकडे जमलेले आहेत आणि खरोखरच ज्या ठिकाणी आज त्याला गौरी गणपतीचा तो जो गाणी येते, तर हा ठिकाणी माझा भाऊ माझ्या प्रकाश मुकणे दादा ज्या ठिकाणी आलेले आहेत ते महाराष्ट्र फेमस आहे. त्याला लाईक करा, सपोर्ट करा. हा जो सिंगर आहे असा तुम्ही त्याला ठेवा आशीर्वाद, हा आमचं मागणं आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, शिरवली गावात आम्ही आणू आणि पूर्ण व्हिडिओ राहा आणि नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो. काय मित्रांनो, लय हालत खराब हिनी, पाणी पण पडतो जा आणि शूटला आणणं काय करसाल आता घरामध्ये दपणार आम्ही नाही. आपल्या नाचणाऱ्या दोन जणी ही जी ते संगीता वाघमारे हा आणि आपल्या डान्सर सगळ्या काय वाटूच लागणे पुरी आम्ही तर. तर नक्की जरा मित्रांनो सपोर्ट करा, अजून दाखवण्याचा प्रयत्न करा तुम्हाला. मग तिथे गाडी लावी म्हणे. हेरा मित्रांनो, आम्ही तर लई भिजनाव शूटिंग टायमाला. आणि हेरा विजयदादा शिंगर गाडीमध्ये भिजणार. <laughs> काय मस्त गाडीमध्ये भिजणार ना आम्ही भिजत.
माझ्यावरती का
हे यारा
पुढे आलो, त्यांना बघून आम्ही पुढे आलो.
शूटिंग चालू आणि लय भिजणार, लय गार लाग. हे आपला चला डान्सर आहे. हे भरपूर पब्लिक आहे इकडे.
कार लागणार का पब्लिक
आ गार
कार लागणार.
हे अजून पब्लिक आहे मागून शूटिंगसाठी.
तर आज आम्ही इथे दादासोबत आलेलो आहोत.
चार पाच सहा सात आठ एक दोन तीन चार पाच सहा सात.
एक दोन तीन चार पाच सहा, एक, दोन, तीन, चार, पाच.
डबल स्टॉपर.
खाली वरती, खाली खाली वरती, खाली वरती खालती.
सवाई दपला.
शूटिंगच्या टायमात आम्ही रेस्टॉरंट आणाव तर मजार नाचलो आम्हाला डीजे लावात आणि नाचलो पण आम्ही आहो. तर तुम्हाला दाखवा ना क्लिअर शकता एवढी पब्लिक. आणि शकता आपले संगीताई नाच करा मस्त एकदम झकास लावणीवर.
कोणी सती आणली?
हे हरा मित्रांनो रिसोर्ट आपल्यासाठी शूटसाठी दिलेला होता. तर मित्रांनो गावामध्ये शूट आहे मंदिरामा गणपती गाणं. तर आता मी मजार जायला होता किती भरपूर पब्लिक जमली हिरूसाठी. तर मित्रांनो आता मजार तुम्हाला दाखवा किती पब्लिक आहे मंदिरात, तर नक्की जरा. तर हेरा मित्रांनो भरपूर पब्लिक जमलेली आहे गावामध्ये शूटसाठी.
ते आपले कर.
कसं राहणार, कसं राहणार?
तिकडे कर.
तर मित्रांनो, आपली शूट पूर्ण मंदिरामध्ये हिलेली आहे. तर आता हे आपले विजय सिंगर पनेलवाले, तर हे आपले एकदम मस्त एकविराना सॉन्ग ऐकणार आहात. तर नक्कीच ऐका मित्रांनो. तर विजय दादा, एक सॉन्ग ऐकवा.
पावसाच्या धारा तुफान वारा ढगान गडगड करतय ग, ढगान गडगड करतय ग, कधी पाहिलं नाही असा प्रचंड पाऊसा जाई पडतय ग, तुझे काळजी न जीव माझा झुरतय ग. आई घरी चल ग, आई घरी चल ग, का ग एकटीच बसली डोंगरात, काई घरी चल ग, आई घरी चल ग, का ग एकटीच बसली डोंगरात.
सो हाय गाईस, हाय दादा ताई, यो हा प्रकाश मुकणे. तर यो पण एक अ, गरीब परिस्थितीतला माणूस आहे. तर तुम्ही जसा दुसऱ्याला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, तसा त्याला पण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मुरलींचा खूप खूप आभार, धन्यवाद. Thank you.